नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासत आहोत इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान. मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षेचा पेपर या ठिकाणी आपण समजून घेत आहोत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रथम सत्र संकलित मूल्यमापन विषय सामान्य विज्ञान. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. दोन किंवा अधिक घटक पदार्थ असणाऱ्या द्रव्याला मिश्रण म्हणतात. टिंबटिंबमध्ये यम ही संयोजक कक्षा असते. उत्तर क्लोरीन. शुद्ध टिंबटिंब हे मऊ असते. उत्तर सोने. शुद्ध टिंबटिंब हे मऊ असते. उत्तर शुद्ध सोने हे मऊ असते. पास्कल हे टिंबटिंबचे एकक आहे. उत्तर दाबाचे एकक आहे. पाणी, पारा व ब्रोमिन यांच्यामध्ये साधर्म्य आहे, कारण तीनही द्रव पदार्थ आहेत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. जोड्या लावा. समुद्राचे पाणी या ठिकाणी फेस सांगायचे आपल्याला. द्रवात द्रव, व्हिनेगार, द्रवात स्थायू, हवा, वायूत वायू, क्लोरीनयुक्त पाणी, द्रवात वायू आणि ब्रॉन्झ स्थायूमध्ये स्थायू. ओळखा भाऊ मी कोण? माझे शरीर निरवयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. उत्तर युग्लिना. कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते बुरशी किंवा कवक. चूक की बरोबर ते लिहा. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसे उंच जावे तसतसा वातावरणातील दाब वाढत जातो. उत्तर चूक. वायूच्या एकत्रित मिश्रणामध्ये एकच प्रावस्था असते. उत्तर बरोबर. नदीच्या वाहत्या पाण्यात कपडे धुतल्यास पाणी प्रदूषित होत नाही. उत्तर चूक. एका वाक्यात उत्तरे लिहा. एच आय व्ही विषाणू पहिल्यांदा कोणात सापडला? उत्तर एका विशेष प्रजातीच्या माकडामध्ये. धातूमध्ये विद्युत प्रवाह कोणत्या कणामुळे कणांच्या वहनामुळे होतो? उत्तर इलेक्ट्रॉन कणांच्या. सोन्याची शुद्धता कशामध्ये मोजतात? तर उत्तर आहे कॅरेटमध्ये. भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास काय म्हणतात? उत्तर आहे सिस्मोग्राफ. धातूच्या कोणत्या गुणधर्मामुळे त्याची बारीक तार काढता येते? उत्तर तन्यता. खालील गटात न बसणारा शब्द ओळखा. प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. उत्तर आहे एड्स. बाकी सर्व हे जीवाणूजन्य रोग आहेत. साखर, मीठ, खाण्याचा सोडा आणि मोरचूद. उत्तर आहे मोरचूद. सहसंबंध ओळखा. जसं प्रोटॉन धनप्रभारित तसं विद्युत प्रभारित असणारा घटक कोणता? तर न्यूट्रॉन. औद्योगिकरणातून गंधकाची भस्मे बाहेर पडतात, तर शिशाची संयुगे वाहनांच्या धुरातून बाहेर पडतात. मूलद्रव्यांची रेणुसूत्रे लिहा. पाणी H two, methane C H four. Very good. हा व्याख्या लिहा. द्रावक म्हणजे काय? द्रावकाची व्याख्या या ठिकाणी लिहायची आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. राजधातू व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. मृदा प्रदूषण.
मृदेमध्ये हानिकारक रसायनांचे आणि घनकचऱ्याचे वायुक्षारी घटकांचे मिश्रण होऊन तिची नैसर्गिक गुणवत्ता नष्ट होणे म्हणजेच मृदा प्रदूषण होय. फरक स्पष्ट करा कोणतेही दोन, प्रोटॉन व इलेक्ट्रॉन. दोन दोन मुद्द्यांच्या सहाय्याने आपण या ठिकाणी फरक स्पष्ट करूया. इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन धनप्रभारित असतात, ऋणप्रभारित असतात, अणूच्या बाह्य कवचात फिरतात आणि अणूच्या केंद्रकात असतात. मूलद्रव्य आणि संयुगे, तर मूलद्रव्ये एकाच प्रकारचे अणूचे असतात, संयुगे दोन किंवा अधिक वेगवेगळ्या अणूंनी बनलेले असतात. उदाहरण hydrogen, oxygen, H two O, N A C L अशा पद्धती. हा टिपा लिहा. व्यायाम किंवा योगासने, व्यायामाचे फायदे, योगासनाचे फायदे या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. जलप्रदूषण म्हणजे काय, जलप्रदूषणाचे फायदे तोटे, त्याचे जलप्रदूषणाचे तोटेच असणारे, फायदे नाहीत. पुढील प्रश्नाचे थोडक्यात उत्तरे लिहा. विषमांगी मिश्रण म्हणजे काय, तर विषमांगी मिश्रण म्हणजे ज्यामध्ये समप्रमाणात नसतात अशा पद्धतीने. डाल्टनचा सिद्धांत स्पष्ट करा. त्याने सांगितलं की प्रत्येक पदार्थ हा अणु नावाच्या अतिसूक्ष्म अविभाज्य कणांनी बनलेला असतो. आता हृदयरोगावरील कोणते उपचार आहेत तुम्ही मनाने लिहू शकता. या ठिकाणी कोणतेही दोन असल्यामुळे दोन प्रश्नांची उत्तर नमुना दाखल या ठिकाणी मी दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास शेअर लाईक करा, नवीन असाल तर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, शास्त्रीय कारणे लिहा. सोने व प्लॅटिनम यांना राजधातू म्हणतात, कारण त्यांचे जे विशिष्ट गुणधर्म आहेत त्यामुळे त्यांना राजधातूंची ही पदवी दिलेली आहे. आता लोखंडी खिळा पाण्यात बुडतो पण पाऱ्यावर तरंगतो, याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. त्याचं कारण लोखंडी खिळ्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असल्याने तो पाण्यात बुडतो, तर पाऱ्यापेक्षा कमी असल्याने तो पाऱ्यावर तरंगतो. डेन्सिटी घनतेचा हा परिणाम आहे. नामनिर्देशित आकृती काढा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अमिबाची आकृती या पद्धतीने तुम्ही काढू शकता आणि आर्गॉन इलेक्ट्रॉन स्वरूप या पद्धतीने आपण करू शकतो. Thank you friend, thank for watching. Subscribe for more videos and don't forget to subscribe my channel. Thank you, bye.